राजस्थानमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या हुपरीतील चांदी उद्योजक बाबूराव चव्हाण यांच्या कारचा अपघात झाला. रस्त्यातील एका गायीला चुकवण्याच्या नादात चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि कार रस्त्याकडेच्या झाडावर आदळली. या अपघातात एकोणपन्नास वर्षीय बाबूराव चव्हाण, पस्तीस वर्षीय पत्नी सारिका, एकोणीस वर्षाची मुलगी साक्षी आणि सतरा वर्षाचा मुलगा संस्कार या चौघांचाही मृत्यू झाला. तर चालक चिन्मय आणि प्रमोद जैन हे दोघे जण गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेमुळे हुपरी गावात एकच खळबळ उडाली आहे. हुपरी इथल्या संभाजी मानेनगर वसाहतीत चांदी उद्योजक बाबूराव चव्हाण राहतात. पत्नी सारिका, मुलगी साक्षी, मुलगा संस्कार यांना घेऊन ते मंगळवारी गणपतीपुळ्याला गेले होते. त्यानंतर इथूनच स्विफ्ट डिझायर गाडी घेऊन ते राजस्थानकडे पर्यटनासाठी निघाले. गुरुवारी सायंकाळी राजस्थानमधल्या पाली जिल्ह्यातील महामार्गावर त्यांच्या गाडीचा अपघात झाला. गायीला चुकवण्याच्या नादात चालकाचा ताबा सुटला आणि गाडी एका झाडावर धडकून पलटी झाली. या अपघातात हुपरीतील चांदी उद्योजक बाबूराव चव्हाण, त्यांची पत्नी सारिका, मुलगी साक्षी, मुलगा संस्कार हे चौघे जण जागीच ठार झाले. तर चालक चिन्मय आणि व्यापारी प्रमोद जैन हे दोघे जण गंभीर जखमी झालेत. त्यांना तत्काळ पालीमधील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान हुपरीतील एकाच कुटुंबातील चौघांचा अपघाती मृत्यू झाल्यानं हुपरीत प्रचंड खळबळ उडाली आहे. चव्हाण यांचे नातेवाईक राजस्थानकडे रवाना झाले असून संपूर्ण हुपरी गावावर शोककळा पसरली आहे.